शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अक्काकडे एक माणूस पाव घेऊन आलेला असतो आणि त्याच्याकडे सायकल असते. ती सायकल बघून आकाशला खूप आनंद होतो. तो एकटक त्या सायकलकडेच बघत असतो. त्यानंतर तो माणूस तिथे येत म्हणतो की चल दादा, आता मला जाऊ दे. मात्र आकाश त्याला विचारतो की तुम्ही मला ही सायकल शिकवाल का? त्यावर तो माणूस म्हणतो, हो शिकवतो ना, पण आता पुढच्या रविवारी, आता माझी ड्युटी संपली आहे, मला घरी जाऊन आराम करायचा आहे. पण आकाश काही ऐकत नाही. तो त्या माणसाकडे हट्टच करतो की दादा प्लीज मला आजही सायकल शिकवा. त्यावर तो माणूस म्हणतो, अरे पण एवढ्या उन्हाची कुठं, नंतर शिकवेल. पण आकाश काही ऐकत नाही. तो अक्काला सुद्धा म्हणतो की अक्का प्लीज तू तरी यांना सांग ना गं मला सायकल शिकवायला. तर अक्कासुद्धा आकाशलाच समजवण्याचा प्रयत्न करते की अरे खूप ऊन आहे, आता तुला त्रास होईल. पण आकाश काही ऐकत नाही. तो अक्काला म्हणतो की सायकल राणीने मला सायकल शिकवली होती, पण ती सायकल लहान होती, मला ही सायकल शिकायची आहे आणि मी लगेच शिकेल, तू काही काळजी करू नको. आणि मग आकाशच्या हट्टापुढे अक्काचा नाईलाज होतो आणि ती त्या माणसाला सांगते की शिकव रे त्याला सायकल, तू त्याला सायकल शिकवल्यानंतर मी तुला मस्त पावभाजी देईल. आणि ते ऐकून तो माणूस खुश होतो आणि आकाशला सायकल शिकवायलाही तयार होतो. तर दुसरीकडे तो दुष्यंत मुद्दाम भूमीला भेटण्यासाठी तिच्या कंपनीत जातो. भूमीला रुमाल हवा असतो, त्यामुळे ती तिच्या पर्समध्ये रुमाल शोधत असते. तर दुष्यंत एकटक तिच्याकडे बघत त्याचा रुमाल तिच्या पुढे धरतो. मात्र भूमी म्हणते की आहे माझ्याकडे, त्यामुळे दुष्यंत नाराज होतो. आणि मग ती दुष्यंतला विचारते की तुम्ही अचानक इथे कसे आलात? त्यावर दुष्यंत म्हणतो की मी तुम्हाला सांगितलं होतं ना, माझी इथे ओळख आहे. आणि मग तो भूमीला सांगतो की इथे जो HR आहे ना, त्याच्या मुलाची मी ट्युशन घेतो आणि त्याचे पैसे घेण्यासाठीच मी इथे आलो होतो. तर भूमी त्याचे पुन्हा एकदा आभार मानत म्हणते की तुमच्यामुळे मला ही नोकरी मिळाली. तर दुष्यंत नाटक करत म्हणतो की भूमी मॅडम तुम्ही का आभार मानताय, मैत्रीमध्ये तर आपण एवढं करतोच ना. आणि मग त्यानंतर तो भूमीला विचारतो की कसं सुरू आहे तुमचं काम, तुम्हाला तर सगळंच जमत असेल ना. त्यावर भूमी म्हणते असं काही नाही आहे, काम थोडं वेगळं आहे पण मी शिकेल हळूहळू. आणि मग त्यानंतर दुष्यंत तिला म्हणतो की चला आता जेवणाची वेळ झालीच आहे, तर आपण दोघेजण बाहेर जाऊन मस्त जेवण करून येऊ. पण भूमी म्हणते की नाही, मी घरून टिफिन आणला आहे. मात्र दुष्यंत काही ऐकत नाही. तो म्हणतो की आजच्या दिवस टिफिन राहू द्या, आपण बाहेर जाऊ आणि काहीतरी खाऊन येऊ, मलासुद्धा खूप भूक लागली आहे. पण भूमी त्याला सांगते की ते शक्य नाही आहे, कारण हा टिफिन मला आकाशने दिला आहे, या टिफिनमध्ये त्याचे प्रयत्न आहेत, त्याच्या मागच्या भावना आहेत. आणि हे सगळं काही ऐकून दुष्यंत खूप चिडतो आणि त्या ठिकाणी भिंतीला एक खिळा ठोकलेला असतो, त्यावर तो हात ठेवतो. तर भूमी दुष्यंतला सांगत असते की आज चुकून माझा टिफिन आकाशकडे गेला होता, पण तो कोणताही विचार न करता धावत पळत माझ्याकडे आला हा टिफिन घेऊन. त्याला माझी खरंच खूप काळजी आहे. या टिफिनमध्ये आज त्याचं प्रेम आहे, त्याच्या भावना आहेत. आणि मग हे सगळं ऐकून दुष्यंत अजून चिडतो. त्यानंतर भूमी लंच करण्यासाठी तेथून निघून जाते. तर दुष्यंत त्याच्या हाताकडे बघतो. त्या खिळ्यामुळे त्याच्या हाताला मोठी जखम झालेली असते, त्यामधून रक्त येत असतं. तर दुसरीकडे भूमी लंच करायला सुरुवात करते, पण तिला सतत आकाशसोबत घालवलेले क्षण आठवत असतात आणि ती मनोमन खूप खुश होते. तर दुसरीकडे दुष्यंतला त्या ठिकाणीच अभिजित भेटतो आणि अभिजितला बघून दुष्यंतला खूप आनंद होतो. ते दोघेजण कॉलेजमधील मित्र असतात. दुष्यंतला बघून अभिजितसुद्धा खूपच खुश होतो. ते प्रेमाने एकमेकांना मिठी मारतात. त्यानंतर दुष्यंत अभिजितला विचारतो की तू इथे कसा आणि काय चाललंय तुझं? त्यावर अभिजित सांगतो की काही नाही, फॅमिली बिझनेसच करतोय. इनामदार सरांसोबत मीटिंग होती त्यासाठी इथे आलो होतो, पण तू इथे कसा? त्यावर दुष्यंत सांगतो की मी येथील HRच्या मुलाचं ट्युशन घेतो आणि त्याचेच पैसे घेण्यासाठी इथे आलो होतो. आणि मग त्यानंतर अभिजित हसतच त्याला विचारतो की मग सध्या काय चाललंय तुझं, मुलींचा नाद सोडून दिला की नाही तू अजून? आणि त्यावर दुष्यंत हसतच म्हणतो की अरे हे काय बोलतोय तू, आता बघ माझ्याकडे मी किती बदललोय ते. मात्र अभिजित म्हणतो की हे शक्यच नाही, दुष्यंतने मुलींचा नाद सोडला आहे ही गोष्ट मी मान्यच करू शकत नाही. आठवतंय ना तुला कॉलेजमध्ये तू काय काय केलं होतं ते? आणि त्यावर दुष्यंत घाबरून म्हणतो की अरे हे तू काय बोलतोय, उगाच काहीतरी बोलू नको. खरं तर मी कॉलेजमध्ये मुलींबद्दल जो वाईट विचार करत होतो, जे काही केलं होतं त्याबद्दल आजही मला खंत वाटते, पण आता बघ मी एकदम बदललो आहे, शिक्षक झालो आहे आणि नीतीने वागतो, कोणाच्याही आध्यात्मध्यात नसतो. आणि ते ऐकून अभिजितला आश्चर्यच वाटते. तो म्हणतो की उगाच काहीतरी बोलू नको, आतासुद्धा मी तुला इथे एका बाईसोबत बोलताना बघितलं, कोण होती ती? आणि मग तो त्या बाईला म्हणजेच भूमीला बघण्यासाठी कॅन्टीनमध्ये डोकावतो. मात्र त्यावेळी भूमीच्या हातात असणारी चपाती खाली पडते, त्यामुळे भूमी खाली वाकते आणि अभिजितला भूमी दिसत नाही. तो एका वेगळ्याच बाईला बघतो आणि दुष्यंतला विचारतो की तू काही हिच्या मागे लागला आहेस का? त्यावर दुष्यंत घाबरून म्हणतो की अरे तू उगाच काहीतरी बोलू नको. आणि त्यावर अभिजितही हसून हो म्हणतो. त्यानंतर अभिजित त्याचं कार्ड दुष्यंतला देतो आणि मग ते दोघेजण लवकरच दुष्यंतच्या घरी भेटण्याचं ठरवतात आणि मग अभिजित तेथून निघून जातो. दुष्यंत मात्र मनाशी म्हणत असतो की आज याच्यामुळे माझं खरं रूप त्या भूमीसमोर आलं असतं. तर दुसरीकडे भूमी मनाशी म्हणत असते की तोंडाशी आलेला घास खाली पडला म्हणजे नक्कीच कोणीतरी माझी आठवण काढत असेल आणि ती व्यक्ती कोण आहे माहिती आहे मला, आकाश. आणि असं म्हणून ती लाजून खाली मान घालते.
तर दुसरीकडे आकाश सायकल शिकत असतो. तो दादा त्याला सायकल शिकवत असतो. आकाशही पूर्ण प्रयत्न करत असतो, पण एक दोनदा तो खाली पडतो, त्यामुळे अक्का खूप घाबरते. पण आकाश म्हणतो की अक्का तू काळजी करू नको, मला काही झालेलं नाही आहे. आणि मग तो 4 तास सायकल शिकत राहतो. तर अक्का कौतुकाने आकाशकडे बघत असते. तर जो माणूस आकाशला सायकल शिकवत असतो तो अक्काला म्हणतो की अगं काय म्हणायचं या पोराला, 4 तास झालाय सायकल शिकतोय. त्यावर अक्का हसतच म्हणते की अरे याला प्रेमाचा जुनून म्हणतात. त्यानंतर रात्री जेवण झाल्यावर भूमी आकाशला आवाज देत असते. आकाश मात्र बाहेर गप्पा मारत बसलेला असतो. त्यानंतर तो घरात येतो. भूमी त्याला विचारते की अरे काय करत होता? त्यावर आकाश सांगतो, सायकल राणी आपल्या चाळीमध्ये तो रघु आहे ना, तो माझा मित्र आहे, मी त्याच्याशीच गप्पा मारत बसलो होतो, आमचं एक सिक्रेट आहे. आणि ते ऐकून भूमीला हसू येतं. आणि मग त्यानंतर आकाश भूमीला म्हणतो की तू थोडा वेळ इथेच थांब, माझ्याकडे तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. आणि मग त्यानंतर तो पटकन एक स्टूल आणि गरम पाण्याचा टब घेऊन येतो आणि मग भूमीला त्यामध्ये तिचे पाय ठेवून बसायला सांगतो. आणि आकाश आपली घेत असलेली काळजी बघून भूमीला खूप आनंद होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी भूमी तयार होऊन ऑफिसला जाण्यासाठी निघते. तर आकाश त्याची सायकल घेऊन बाहेर उभा असतो आणि त्याला बघून भूमी खूपच खुश होते. ती आकाशला विचारते की हे सगळं काय आहे? त्याचवेळी अक्का तिथे येते. ती भूमीला सांगते की तू चालत ऑफिसला जाते ना, त्यामुळे आकाशने काल सायकल शिकली, 4 तास तो सायकल शिकत होता फक्त तुझ्यासाठी. आणि मग ती हसतच भूमीला विचारते की नक्की किती वेळा वडाला पूजलं होतं गं तू की तुला असा नवरा भेटला. आणि मग ते ऐकून भूमीसुद्धा खूप खुश होते. आणि मग त्यानंतर आकाश भूमीला सांगतो की यापुढे तू चालत ऑफिसला जायचं नाही, मी तुला सोडणार. आणि मग त्यानंतर भूमी आणि आकाश त्या सायकलवरून ऑफिसला जाण्यासाठी निघतात. ते दोघेही खूप खुश असतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आकाश खूप घाबरलेला असतो आणि तो भूमीला कॉल करून सांगतो की सायकल राणी तू प्लीज चालत घरी येऊ नको, बसने घरी ये. त्यावर भूमी हो म्हणते, पण जेव्हा ती घरी जाण्यासाठी निघते तेव्हा तिला रस्त्यात दुष्यंत पडलेला दिसतो. त्याच्या डोक्यामधून रक्त येत असतं आणि मग त्यानंतर भूमी त्याला घरी घेऊन जाते. मात्र हे फक्त दुष्यंतचं एक नाटक असतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.